राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो, आता मी चहा पितोय. आता साईडवर जायचे आपल्याला थोड्या वेळात. नाश्ता वगैरे चहा वगैरे घेतोय मी. काल काय सुट्टी असल्यामुळे कुठे गेलो नाही. मित्रांनो, साईडवर आलोय, पण आज साईडवर जास्त काम नाहीये. फक्त हे विटा आहेत, हे इलेक्ट्रिशियनचे पाईप आहेत खाली, त्यांना थोडे नडतायत म्हणून आज सायमन ओम प्रकाश तिकडे शिफ्ट करतोय. आज काय काम नाहीये. आज आहे मंगळवार. मंगळवार हा गावचा बाजार आहे आमच्या, आणि त्यामुळे सायमनची सुट्टी आहे आज. आणि काल सुट्टी यासाठी होती की सायमन दुसऱ्या साईडवरती गेला होता. आता इथे पण ब्रेक बेट होणार आहे म्हणून हे विटा शिफ्ट करून घेतलेत. हे पूर्ण साफ करायचंय आपल्याला. पूर्ण साफ करून ग्राइंडिंग करून मग इथे फायबर मेश लावून कोटिंग करून घ्यायचंय. आता मी पण वीट लावतोय. मला भरपूर वेळ झाला मी पण लावत होतो, पण आता व्हिडिओ चालू केला तुम्हाला दाखवण्यासाठी. चला. मिस्त्रीने कसलं भारी डोकं लावले. हे ड्रम शिफ्टिंगचं गाड आहे, त्याच्यात ते वाळू ठेवून ते शिफ्ट करतायत. इथे इलेक्ट्रिशियनचं काम नडत होतं म्हणून हे विटा काढल्यात आम्ही. हे बघा, अरे हा, हे बघा, हे बघा, इलेक्ट्रिशियनचं काम नडत होतं आपल्या विटांमुळे. इथं आपल्या विटा होत्या, ह्या बाहेर अशा शिफ्ट केल्यात आपण. प्लास्टरवाल्यामुळे आपला थोडासा कामाचा खोळंबा झालाय. त्यांनी थोडंसं पलीकडे साईडचं प्लास्टर आहे ते ठेवल्यामुळे आपल्याला ह्या विटा इथं शिफ्ट करावं लागल्या. नाही तर आपलं हे काम 2 दिवसापूर्वी फायनल होऊन इथं काम आपलं चालू होणार होतं. चला तर फायनली सगळ्या विटा लावून, सॉरी विटा ठेवून दिल्यात वरती साईडला. चला आता मी निघतो घरी. हा सुट्टी साहेब मला सोडतो आणि जातो घरी. चला.
चलो भाई. मित्रांनो, शिवेने मला बोलवून घेतले त्याच्या ऑफिसवर, इकडं ऑफिस आहे त्याचं. आता चालला म्हणतोय चहा प्यायला. पण आपल्याला तर माहिती आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपला चहा म्हणजे. मस्तपैकी आता पार्थवी माझ्यापाशी खेळतीये, नाचते. आता ते गाणं स्टॉप केल्यामुळे थांबली, नाही तर माईक ओढते आपला. काय समजा ना आता इथं बाबा. हा, इथं बोल, इथं बोल. आगाव झाले नुसतं.
मित्रांनो, आत्ताच मी बाहेरून आलो आहे. आता आपला आजचा ब्लॉग हा इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.